लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनाने सर्वच राजकीय पक्ष आपल्या आपला उमेदवार निवडून कसा येईल या संदर्भामध्ये चर्चा सुरू आहे. पण अलीकडच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची जी स्ट्रॅटेजी राहिली की मी आता अनेक राज्यामध्ये इन्चार्ज म्हणून गेलो होतो की निवडणुकीच्या नोटिफिकेशन येण्याच्या अगोदर नंतर उमेदवार जाहीर व्हायचे, परंतु आता नोटिफिकेशन निघण्याच्या अगोदरच अनेक उमेदवार जाहीर होतात. मला वाटतं तशाच पद्धतीने लोकसभेच्या विधानसभेच्या झालं, आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अशा पद्धतीचे उमेदवार जाहीर होण्याची प्रक्रिया भारतीय जनता पार्टीने कडून देखील येणाऱ्या कालखंडामध्ये पाहायला मिळेल.
तुमचं नाव कायम आहे का दक्षिणवर?
माझं नाव इच्छुकाच्या यादीमध्ये आहे. मी अहमदनगर दक्षिणमधून लोकसभेसाठी एक वर्षभरापूर्वी मागणी केलेली आहे. आता इच्छुकाच्या यादीमध्ये नाव असल्या कारणानं भारतीय जनता पार्टीची जी कार्यपद्धती आहे निवडणूक साठी उमेदवार निश्चितीची, त्या संदर्भामध्ये स्टेट पार्लमेंटरी बोर्ड त्याच्यावरती विचार विमर्श करतं आणि त्यानंतर तो केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाकडे तो निर्णय जातो आणि त्याच्यामध्ये कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला तिकीट द्यायचं नाही याच्यावरती निर्णय होतो आणि तो निर्णय अंतिम असतो. मला वाटतं माझं नाव त्या यादीमध्ये आहे आणि त्याच्यावर गांभीर्यपूर्वक पक्ष, पार्टी आणि नेतृत्व विचार करेल अशी माझी भावना आहे. किरण शिंदे नाही तर किरण देशमुख आहेत, कार्यकारी अभियंता. त्यांनी बारा तारखेला टंचाईच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं दिशाभूल केली, चुकीची उत्तरं दिली, सेहेचाळीस टक्के पाणी साठा असताना दोन आवर्तनाचं पाणी शिल्लक असताना देखील त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला अनावश्यक प्रस्ताव पाठवला आणि त्याच्यामध्ये दिरंगाई केली, शेतकऱ्यांना वेठीस धरलं, शासनाच्या विरोधात चीड निर्माण होईल अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी केले असल्या कारणानं त्यांच्यावरती विभागाने मी मागणी केली की या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. विभागाने प्रस्ताव पाठवला, मला वाटतं काल त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. त्यांच्यावरती तडकाफडकी निलंबनाची कारवाई करून शिस्तभंगाची देखील कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळं अशा टंचाई सदृश्य दुष्काळी परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती अहवाल न ठेवल्याने आणि कोणीतरी त्यांचा बोलवता धनी असल्या कारणानं त्यांचा या संदर्भामध्ये चुकीचं उत्तर दिल्यामुळे निलंबनाची कारवाई झालेली आहे. वेगवान पद्धतीनं सरकारच्या हालचाली सुरू आहेत, सगळ्याच नेतृत्वाला माहिती आहे आणि मीच त्याच्यामध्ये डेलिगेशन संदर्भामध्ये मध्यस्थी सरकारची केली, माझ्याच हस्ते उपोषण सुटलंय आणि त्यामुळे आता कोर्टाची जी पिटिशन होती ती फेटाळण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एक शासनाने माझ्याच मध्यस्थीने समिती डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पाच राज्याचा अभ्यास करण्यासाठी त्या जी आरचा समिती नेमलेली आहे. त्याचा देखील अहवाल आता प्राप्त होणार होईल किंवा झाला असेल मला माहित नाही एवढ्यात, परंतु निश्चित स्वरूपामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, त्या संदर्भामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही अडचणी आहेत संविधानामध्ये, त्याचा तपासून योग्य त्यावेळी ते निर्णय घेतील.
दादा, तुम्ही नगरच्या एक मिनिट नगरच्या बैठकीत.
नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली.
की कुकडीचा डावा कालवा एकशे एक्क्याण्णवच्या नंतर किलोमीटरच्या नंतर पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या दरम्यान युती शासनाच्या कालखंडामध्येच तो पुढे सरकला. दरम्यान नव्याण्णव ते दोन हजार चौदाच्या कालखंडामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता होऊ शकली नाही. मी राज्याचा मंत्री झाल्यानंतर, जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर कुकडी प्रकल्पाची जी काही सुधारित प्रशासकीय मान्यता आहे तीन हजार नऊशे कोटीची केली आणि त्यामुळं जे पुणेचे रहिवासी आहेत त्यांची पुण्यामध्ये आल्यानंतर भाषण करताना अडचण होते आणि परत खाली नगरमध्ये गेल्याच्या नंतर नगरकराचं बोलावं लागतं, पुण्यामध्ये आल्यानंतर पुण्यावाल्याचं बोलावं लागतं. आणि त्यामुळं मला वाटतं की आता त्यांनी कधी पत्र दिलंय का नाही दिलं हे मला माहित नाही, परंतु सातत्याने ही भूमिका राहिली, आपल्या अंगावर आलं की दुसऱ्याच्या अंगावर झटकायचं, अशा भूमिकेतून दिलीप वळसे पाटलावरती टीका केली असं वाटतंय. आता हे आगे आगे देखो होता है क्या.